मित्र हो, इतिहासात अनेक राजे महाराजे होऊन गेले, पण एक ज्योती अशी होती जिने कोणतीही तलवार न उचलता संपूर्ण समाजाला हादरवून सोडलं. मित्रांनो, आपण ज्यांना क्रांतीज्योती म्हणतो, ज्यांच्यामुळे आज आपल्या घरातील बहिणी, माता आणि मुली ताट मानेने शिक्षण घेत आहेत, त्या सावित्रीबाई फुले आपल्याला खरंच किती माहिती आहेत? बहुतेकांना एवढंच माहिती आहे की त्यांनी पहिली मुलींची शाळा काढली आणि त्यांच्यावर शेण फेकलं गेलं. पण तुम्हाला माहिती आहे का की त्यांनी एका अशा आजाराच्या रुग्णाला खांद्यावर वाहून नेलं होतं ज्याची भीती त्या काळी मृत्यूपेक्षाही जास्त होती? किंवा त्यांनी दीडशे वर्षापूर्वी चक्क असा विवाह प्रकार सुरू केला जो आजही आधुनिक वाटतो. आज आपण सावित्रीबाईंच्या आयुष्यातील अशा पाच गोष्टी पाहणार आहोत ज्या नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नाहीत. आणि हो, शेवटची पाचवी गोष्ट ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, मी अविनाश आणि आपण पाहत आहात Sv Marathi. चला तर मित्रांनो, सुरू करूया. पहिली गोष्ट, सावित्रीबाई केवळ शिक्षिका नव्हत्या, तर त्या आधुनिक मराठी साहित्यातील पहिल्या महिला कवयित्री होत्या. अठराशे चोपन्न साली जेव्हा महिलांना शिकणं तर दूरच, पण धड बोलण्याचाही अधिकार नव्हता, तेव्हा सावित्रीबाईंनी काव्य फुले हा कविता संग्रह प्रकाशित केला. त्यांच्या कविता निसर्गावर नव्हत्या, तर त्या थेट समाजाच्या छातीत बोट घालून विचारत होत्या, शूद्रांनो जागे व्हा आणि विद्या शिका. एका कवितेत त्या म्हणाल्या, विद्या विना मती गेली, मती विना नीती गेली. ही कविता नव्हे तर समाजाला दिलेला इशारा होता. त्यांच्या लेखणीतील ती ताकद होती जी अनेकदा बंदुकीच्या गोलीतही नसते. मित्र हो, दुसरी गोष्ट तुम्हाला थक्क करेल. आज आपण कोर्ट मॅरेज, साधं लग्न, रजिस्टर लग्न अशा गोष्टी करतो, पण अठराशे त्र्याहत्तर साली सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक विवाह पद्धत सुरू केली होती. या विवाहात ब्राह्मण नसायचा, कर्मकांड नसायचं, मंगलाष्टका नसायच्या. उलट नवरदेवाला नवरीसमोर वचन द्यावं लागायचं, मी तुला शिक्षणासाठी आणि तुझे हक्क मिळविण्यासाठी पूर्ण पाठिंबा देईन. विचार करा मित्रांनो, अठराशे त्र्याहत्तर साली एक स्त्री पुरुषाकडून असे वचन मागते. आजही अनेक लग्नांमध्ये मुलीचे शिक्षण दुय्यम असतं, पण सावित्रीबाईंनी ते दीडशे वर्षापूर्वीच मुख्य अट बनवली होती. तिसरी गोष्ट मित्रांनो, सावित्रीबाईंनी केवळ शाळाच नाही तर संपूर्ण समाज बदलायचा प्रयत्न केला. अठराशे बावन्न साली त्यांनी महिला सेवा मंडळ स्थापन केलं. त्या काळात विधवांचे केस कापण्याची, वपन करण्याची अत्यंत अमानुष प्रथा होती. सावित्रीबाईंनी काय केलं माहिती आहे का? त्या थेट नाभिकांकडे गेल्या, म्हणजे न्हाव्यांकडे गेल्या आणि त्यांनी न्हाव्यांचा सामाजिक संप घडवून आणला. त्या म्हणाल्या, आपल्याच भगिनींवर वस्तारा चालवणं हे पाप आहे.
अशा प्रकारचा सामाजिक संप घडवून आणणारी ही भारतातील पहिली महिला नेतृत्व होती. मित्रांनो, चौथी गोष्ट ही सर्वात धाडसी गोष्ट आहे. अठराशे नव्वद साली Mahatma Jyotirao Phule यांचं निधन झालं. परंपरेनुसार पुतण्याने अंत्यविधी करण्याचं ठरवलं, पण सावित्रीबाईंनी कडाडून विरोध केला. त्या म्हणाल्या, ज्यांच्या आयुष्यात मी अर्धांगिनी म्हणून साथ दिली त्यांच्या शेवटच्या प्रवासात मी मागे कशी राहू? आणि त्यांनी स्वतः हातात टिवटे धरले आणि ज्योतिरावांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला. इतिहासात नोंद झालेल्या सर्वात धाडसी कृतींपैकी ही एक कृती होती. मित्र हो, आता शेवटची ही पाचवी गोष्ट, ती ऐकून आजही अंगावर काटा येतो. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात प्लेगची भयंकर साथ आली होती. लोक गाव सोडून पळत होते. माणसाला माणूस शिवायला घाबरत होता. पण सावित्रीबाईंनी काय केलं? त्यांनी स्वतःचं हॉस्पिटल सुरू केलं. पांडुरंग गायकवाड नावाच्या एका लहान मुलाला प्लेग झाला होता. कुणीही त्याला हात लावायला तयार नव्हतं. तेव्हा सहासष्ट वर्षाच्या सावित्रीबाईंनी त्या मुलाला स्वतःच्या खांद्यावर उचलून हॉस्पिटलमध्ये नेलं. याच मुलाची सेवा करताना त्यांना स्वतःला प्लेग झाला आणि त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. दुसऱ्याच्या मुलाचे प्राण वाचवण्यासाठी स्वतःचे प्राण देणारी ही माऊली, त्या दिवशी सावित्रीबाई मेल्या नाहीत, त्या अमर झाल्या. तर मित्रांनो, सावित्रीबाई म्हणजे केवळ शाळेत जाताना अंगावर शेण खाणाऱ्या शिक्षिका नव्हत्या. त्या योद्ध्या होत्या, कवयित्री होत्या, समाज सुधारक होत्या आणि क्रांतीची जिवंत मशाल होत्या. आज तीन जानेवारी त्यांच्या जयंतीनिमित्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जगाला कळेल सावित्रीच्या लेकी असण्याचा खरा अर्थ काय आहे. आज जर सावित्रीबाई जिवंत असत्या तर त्यांनी आपल्याला एकच प्रश्न विचारला असता, तुम्ही तुमचं शिक्षण आणि स्वातंत्र्य खरंच जपता का? मित्र हो, तुम्हाला या पाच गोष्टींपैकी कोणती गोष्ट सर्वात जास्त भावली? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच प्रेरणादायी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. जय ज्योती, जय क्रांती.